मित्रांनो, मैत्रिणींनो, तर आत्ता वाजलेले सकाळचे 6 आणि आम्ही शाळेत जायसाठी रेडी झालतो. पण रेडी झाले मग पप्पांनी ह्यानं मॅसेज बघितला तर त्याच्यात सांगितलं होतं की रेड का ऑरेंज आलेली आमच्या इथं पावसाचं, त्याच्यामुळं ह्यांना शाळेला सुट्टी दिलेली आहे. आणि आता सकाळी सकाळी मी उठले होते, आवरून झालं होतं माझं अर्धं, आंघोळ बी करून झालती. तर आंघोळ करून झालती, म्हणलं की आता देवपूजा करून घ्यावा. आणि आता थोडा वेळ पाऊस थांबलेला आहे, तर वर जाऊन फुलं बघते मी आलेले आहेत का नाही. चला तुम्ही माझ्यासोबत. थांबलेला आहे पण पाहायला पायऱ्यांवर पाणी पण साचलेलं आहे थोडंफार. रात्री पाऊस चालू होता रातभर, त्याच्यामुळं साचलेलं असेल वर. वर बी पाणी साचलेलं आहे भरपूर. थांबत मला दाखवते. ना शेवाळ शेवाळ असं हिरवं हिरवं नसतं का ते पाय घसल्यासारखं ते आलेलं आहे ना, त्याच्यामुळे आता ते जिथं जिथं पाणी हे साचत होतं तिथं आलेलं आहे, आलेलं होतं पहिलं, पण आता सगळीकडे पाणी साचतं ना, तर त्याचे सगळीकडे तसे आलेलं आहे आणि ते सटकायचे भ्या वाटते भरपूर आलेले आहेत बघा. झाडाला बी फुलं आलेले आहेत, पण हे तीन आलेले आहेत कळ्या, ती एक तिथे छोटे दोन आहेत. आणि आता ह्याचे मग थोडे उमललेले नाही आहेत, तर आता ह्याचे दुसऱ्या दिवसापर्यंत उमलतात, कारण की ह्या झाडाचे लवकर फुलं उमलत नाहीत. आणि एवढा पाऊस झाला आहे की हे बघा तुम्ही, एवढं कंटेनर हे साचलेली माती खाली आहे आणि त्याच्यावर एवढं पाणी आहे बघा. तर मी तुम्हाला दाखवते मी फुलं घेतलेले. फुलं आहे ना, हे आत्ता पावसामुळे थोडंसं हे झालेलं आहे, पण नाहीतर ना हे बघा, एवढे हे फुलं उमलतात मोठाले. आणि ह्याचा त्या पावसामुळे थोडासा कलर गेलेला आहे, कारण की ना हे फुलं थोडे वेळ जरी पाण्यात भिजले की ह्यांचा कलर कलर होतो ब्ल्यू ब्ल्यू एकदम. घेतलेले आहेत. ते जाऊया, देवपूजा करून घेऊया. मी उठलेले आहे, मम्मी आत्ता उठलेली आहे, मम्मी बी उठलेली, मी बी उठलेली, पप्पा आणि अनिकेत अजून बी नाही उठलेले आहेत. माझ्या आंघोळ झाली म्हणून मी म्हणलं की देवपूजा करून घेऊया. पप्पा बी आणि अनिकेत बी उठून परत झोपी गेलेले आहेत. ते होतं थोड्या वेळ झोपू, पण झोपच येत नव्हती आणि आता मला थोडीशी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळं माझा आवाज थोडा वेगळा येतो, तर ते प्लीज इग्नोर करा. ते माझी देवपूजा झाल्यावर भेटते. पूजा झालेली आहे माझी आत्ता मस्तपैकी. सगळं घर भारी भारी वाटतंय, मस्त प्रसन्न प्रसन्न एकदम भारी वाटतंय. आम्ही ना काय करतो, देव धुतलेलं जे पाणी असतं ना ते वर आमच्या झाडांना टाकतो, तुळशीला नाही टाकत, झाडांना टाकतो. म्हणजे जर रांगोळी ते असलं तर झाडांना टाकतो, नुसतं पाणी ते असलं देव धुतलेलं की ते तुळशीला टाकतो. पण आता मी रांगोळी फुलं ते सगळं एकत्र आहे माझं, म्हणून मी झाडाला टाकायला चाललेले आहे. आणि आता मी टेरेसवर हे दुसरा गाडा आहे माझं, हे सकाळी पहिलं बी आलते, वर खाली वर खाली करून करून लय कंटाळा आलेला आहे आता.
झालेली. आता जे ते धुतलेलं पाणी होतं ते आता आपण वर झाडांना टाकून येऊया. चला जाऊया. आता पाणी बिणी देवपूजा बिजा टाकून आता खाली जाते, डोकं विचारते, माझं आवडते, चहा पिते आणि मग आपण पुढे भेटूया. आणि आज आम्हाला सुट्टी दिली ना, आज थोडासा पाऊस नाही आहे, काहीच पाऊस नाही आहे. जे काल बी दिली होती पण काल जास्त पाऊस होता आणि आज म्हणजे खूप ढग आले ते, म्हणजे रात्रभर चालू होता आणि काळे ढग आले ते, मग त्याच्यामुळे आता आम्हाला परत सुट्टी दिलेली आहे आणि काहीच पाऊस नाही आज. तर मी सकाळी देवपूजा केली. देवपूजा केल्याच्या नंतर आहे ना माझं जे काय घरातलं काम होतं माझं तेवढं सगळं आवरलं मी. त्याच्यानंतर मी अभ्यास केला थोडा, मग जेवले आणि जी झोपले <clears throat> ते आत्ताच उठले 5 वाजता. आणि आता उठून मी लगभग 2 किंवा 3 वाजता झोपले असते आणि आत्ता उठून मोबाईल बघितलं तर आत्ता वाजले होते डायरेक्ट 5. आणि आता म्हणजे लय उशीर झालेला आहे. आणि आमच्या घरात मी झोपले होते, त्याच्यात माझ्या भावाने एवढा राडा केलेला आहे. थांबा तुम्हाला दाखवते, बघा किती राडा केलेला आहे. सगळ्या घर राडा राडाने केलेलं आहे. मी सकाळी आता हे तर आवरून झालेलं आहे इकडचं, पण आता सोपं ते आवरायला कसं लावायचं प्रॉब्लेम आहे जरा, त्याचं बघायला लागेल. आता सोप्या आणि खुर्ची आवरून झालेल्या आहेत, बाकीचं आता फक्त खालचं आवरायचं राहिलेलं आहे. तर आता आपलं सगळं काम झालेलं आहे. आपलं काम झालं झालं, पप्पा बी आलेले आहेत. तर आपण आता रेडी होऊया मस्तपैकी छान छान. आता मी तुम्हाला रेडी झाल्याच भेटते. तर पप्पाला आम्ही दिवा लावायला सांगितलं होतं, तर आहे ना, तर पप्पा ह्याचं बघा अगरबत्ती लावायचं ऑपरेशन करत बसले त्याचे. त्यांना अर्ध देवपूजा झाली आणि अर्धी त्यांची देवपूजा करायची होती, तर हे ऑपरेशन करत बसले ते. की मी माझं आवरून रेडी झालेले आहे बघा. पप्पाचं ऑपरेशन सक्सेसफुल राहिलं का नाही? पप्पा ऑपरेशन सक्सेसफुल झालं का नाही?
झालं.
तर आमच्या पप्पाला ही सवय आहे, कारण की आमच्या घरात असं एखादी वस्तू आली तर ती रिपेअर झाल्याशिवाय नीट होतच नाही, कारण की ती चांगली जरी आली तरी रिपेअर करायच लागतं, त्याच्यामुळं ते सवय आम्हाला.
भाऊ अनिकेत. आणि आता मी ह्याला एक चॅलेंज देते की हे क्यूबचा एक कलर ह्याला सॉल्व करून दाखवायचे. त्याला सगळे कलर तर येत नाहीत, पण जेवढे थोडेफार येते त्याला एक कलर ह्याच्यातनं सॉल्व करायचा आहे. तर ह्याच्यातनं मी सांगते त्याला ग्रीन कलर सॉल्व करायला. ते बघू करतोय. बघा, ह्याने हे सॉल्व करून दाखवलेलं आहे. ह्याला मी चॅलेंज दिलं तर तुला कॉंग्रॅच्युलेशन. मम्मीने अर्धा चहा आणलेला आहे. शेफ आमच्या चहा बनवणारा. तर ह्याच्यात काय काय टाकले?
ते दूध, पाणी, अद्रक, चहा पावडर.
आणि ही चहा पावडर गेली आता.
हे साखर.
आता गेली ही साखर. तर आम्ही सिम्पलच चहा करतो, कारण की इथं गवती चहा आणि ते भेटायचं तर काय हेच नाही आहे. नाही तर गावाकडं मस्तपैकी गवती चहा ते असतो. कधी तरी इथं अद्रक भेटतं आम्हाला. उकळाय का नाही बघू आपण. तर बघा कसला भारी चहा मस्त मस्त उकळायला आहे. ठीक आहे, आपलं इथं चहा रेडी झालेला आहे. हे बघा तिकडं. आपला व्हिडिओ आपण इथं संपूया. Thank you so much for watching.